ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
नमस्कार. आज जे आहे मी धनगरवस्ती या शाळेमध्ये माननीय श्री लहू बोराटे सर जे आहेत, त्यांचा सोशल मीडियावर मी बरंच पाहिलं होतं, त्यांचे संपर्क केला आणि आज मी ह्या शाळेला भेट देण्याचा योग आला. निश्चितच मला इथून एक प्रेरणा आणि खूप एक ऊर्जास्त्रोत मिळालं. येथील वातावरण, मुलांचं सर्व बिहेवियर, सर्वांची चेहऱ्यावर प्रसन्नता. मला अब्राहम लिंकननी त्याच्या मुलाच्या हेडमास्टरास एक पत्र लिहिलेलं आहे. अमेरिकेचे 16वे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन, त्यांचा मुलगा गुरुकुलमध्ये शिकत असताना त्यांच्या मुलाच्या हेडमास्टराला त्यांनी पत्र लिहिलेलं आहे. पत्र अर्थातच मूळ इंग्रजीमध्ये आहे, परंतु जगात जेवढ्या काही भाषा आहेत त्या सर्व भाषेमध्ये भाषांतरित झालेलं आहे आणि त्याचं मराठीत भाषांतर केलेले कविवर्य वसंत बापट यांनी. त्यानिमित्तानं त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन सुद्धा करतो. आणि मला वाटलं की सर त्याच टाईपचं काम करत आहेत. अब्राहम लिंकनला जे अपेक्षित होतं, जसे सर पाहिजे होते, तर तसे मला लहू बोराटे सर दिसले. म्हणून मला वाटलं की हे इथं वाचन करावं आणि सर्वांना सांगावं. तर मी ते अब्राहम लिंकननं जे हेडमास्टरला पत्र लिहिलंय त्याचं वाचन करत आहे आणि मी हे समर्पित करत आहे, हे डेडिकेट करत आहे. अर्थातच आमचे डॉक्टर जे. जे. पारीख सर, जे स्वतंत्र भारत स्वातंत्र्य सैनिक आहेत, 100 वर्ष पूर्ण झालेले, आणखीही ते 100 वर्ष पूर्ण झाले तरीही ते काम करत असतात. डॉक्टर पी. ए. इनामदार सर, तसेच आमचे नरेशचंद्र काठोळे सर, मिशन IAS Amravati, Azimuddin Baksh sir आमचे बंधू, तसेच माझे सासरे खलील शेख, तसेच डॉक्टर प्रदीप पवार सर, ज्यांनी माझ्या जीवनामध्ये ह्या लोकांनी व्हॅल्यू ॲड केली, तसेच मिनलताई मॅडम, तसेच मला जे प्रत्यक्ष शिकवलेले आहेत ते आहेत आदरणीय PN. Biradar sir, RL. Shinde sir, स्वर्गीय के. एल. पवार सर. आणि माझे जे आदर्श आहेत, माझे मुख्य प्रेरणास्थान, ऊर्जा स्तोत्र, ते आहेत भावेश भाटिया सर, महाबळेश्वर, तसेच आपले युजेंद्र महाजन सर, दीपस्तंभ फाउंडेशन जळगाव, तसेच आपले उमेश कणकवलीकर सर, तसेच गणेश लोमटे पाटील सर, तसेच शिवप्रसाद महाले सर, नाशिक, हे आपल्या परीनं स्वतः भारताच्या विकसित भारतासाठी स्वप्न पाहिले, त्यांनी आपल्या परीनं कार्य करत आहेत. आणि सुशेन नाईकवाडे महाराज यांच्यासह लहू बोराटे सर, आदरणीय सर, ते जिल्हा परिषद शिक्षक आणि माध्यमिक शिक्षक यांच्यासह सर्व महाराष्ट्रातील शिक्षक आणि बंधू भगिनींना हे पत्र मी डेडिकेट करत आहे. अब्राहम लिंकनचे हेडमास्तरास पत्र. प्रिय गुरुजी, प्रिय गुरुजी, सगळीच माणसे न्यायप्रिय नसतात, नसतात सगळीच सत्यनिष्ठ. हे शिकेलच माझा मुलगा कधी न कधी. मात्र मात्र त्याला हे देखील शिकवा, मात्र त्याला हे देखील शिकवा, जगात प्रत्येक बदमाशागणिक असतो एक साधुचरित पुरुषोत्तमही. स्वार्थी राजकारणी असतात जगात, स्वार्थी राजकारणी असतात जगात, तसंच तसंच असतात अवघं आयुष्य समर्पित करणारे नेतेही. असतात टपलेले वैरी, असतात टपलेले वैरी, तसेच तसेच जपणारे मित्र पण. मला माहित आहे, मला माहित आहे गुरुजी, सगळ्या गोष्टी झटपट नाही शिकवतायत. तरीही तरीही जमलं तर त्याच्या मनावर ठसवा, तरीही जमलं तर त्याच्या मनावर ठसवा, घाम गाळून कमावलेला पैसा आयत्या मिळालेल्या घबाडापेक्षा खूप मौल्यवान असतो. जीवनामध्ये हार कशी स्वीकारावी ते त्याला शिकवा, जीवनामध्ये हार कशी स्वीकारावी ते त्याला शिकवा आणि शिकवा विजयाचा आनंद संयमाने घ्यायला. तुमच्यात शक्ती असली तर, तुमच्यात शक्ती असली तर त्याला द्वेष मत्सरापासून दूर राहायला शिकवा आणि शिकवा त्याला आपला हर्ष संयमानं व्यक्त करायला. गुंडांना भीत जाऊ नको म्हणावं, गुंडांना भीत जाऊ नको म्हणावं, कारण कारण त्यांना नमवणं सर्वात सोपं असतं. जमेल तेवढं दाखवीत चला त्याला ग्रंथ भांडाराचं अद्भुत वैभव. मात्र मात्र त्याबरोबर मिळू द्या त्याच्या मनाला निवांतपणा, सृष्टीचं शाश्वत सौंदर्य अनुभवायला. पाहू द्या त्याला पक्ष्यांची आसमान भरारी, सोनेरी उन्हात भिरभिरणारे भ्रमर आणि हिरव्यागार डोंगर उतारावर डुलणारी चिमुकलं फुलं. शाळेत त्याला हा धडा मिळू द्या, शाळेत त्याला हा धडा मिळू द्या, फसवून मिळवलेल्या यशापेक्षा सरळ आलेलं अपयश श्रेयस्कर आहे. आपल्या कल्पना, आपले विचार यांच्यावर दृढ विश्वास ठेवायला हवा त्यांना. बेहतर आहे सर्व जगाने त्याला चूक ठरवलं तरी. त्याला सांगा, त्याला सांगा, त्यांना भल्याशी भलाईनं वागावं आणि टग्यांना मात्र अद्दल घडवावी. माझ्या मुलाला हे पटवता आलं तर पहा, माझ्या मुलाला हे पटवता आलं तर पहा, जिकडे सरशी तिकडे धावत सुटणाऱ्या भाऊगर्दीत सामील न होण्याची ताकद त्यांना कमवायला हवी. पुढे हेही सांगा त्याला, पुढे हेही सांगा त्याला, ऐकावं जनांचं, ऐकावं जनांचं, अगदी सर्व लोकांचं, पण पण गाळून घ्यावं ते सत्याच्या चाळणीतून आणि फोलपट टाकून. निक्क सत्व तेवढं स्वीकारावं. जमलं तर त्याच्या मनावर बिंबवा, जमलं तर त्याच्या मनावर बिंबवा, हसत राहावं उरातलं दुःख दाबून आणि म्हणावं त्याला, जीवनामध्ये अश्रू ढाळायची लाज कधीच वाटू देऊ नको. त्याला शिकवा, त्याला शिकवा तुच्छतावादांना तुच्छ मानायला आणि चाटुगिरीपासून मात्र थोडस सावध राहायला. त्यालाही पुरेपूर समजावा की, त्यालाही पुरेपूर समजावा की करावी कमाल कमाई त्याने आपली ताकद आणि अक्कल विकून, पण पण कधी विक्रय करू नये आपल्या हृदयाचा आणि आत्म्याचा. जीवनामध्ये धिक्कार करणाऱ्याच्या झुंडी आल्या तर कानाडोळा करायला शिकवा त्याला आणि ठसवा त्याच्या मनावर जे सत्य आणि न्याय वाटते त्याच्यासाठी पाय राहून लढत राहा.
त्याला ममतेनं वागवा, त्याला ममतेनं वागवा, पण पण लाडावून ठेवू नका. आगीत तावून सुलाखून निघाल्याशिवाय लोखंडाचं कणखर पोलाद होत नसतं. त्याच्या अंगी बाणवा, त्याच्या अंगी बाणवा अधीर व्हायचे धैर्य आणि धरला पाहिजे धीर त्यानं, जर त्याला जीवनामध्ये काही गाजवायचे असेल शौर्य. शेवटी आणखी एक सांगत राहा त्याला, शेवटी आणखी एक सांगत राहा त्याला, आपला दृढ विश्वास पाहिजे आपल्यावर, तरच जडेल उदात्त श्रद्धा या संपूर्ण मानव जातीवर. माफ करा गुरुजी, माफ करा गुरुजी, मी फारच बोलतो आहे, खूप खूप काही मागतोही आहे, पण पण पहा, पण पहा, जमेल तेवढं अवश्य कराच हो, कारण हा माझा मुलगा भलताच गोड छोकरा आहे होतो. आता हे जे पत्र आहे, हे पत्र ज्या हेडमास्टरला लिहिलं होतं ते हेडमास्टरांचं नाव आहे जॉन स्टुअर्ट मिल. हे सुद्धा खूप मोठे तत्ववेत्ते होते, ज्यांचा पॉलिटिक्स वगैरे आहे त्यांना हे माहित असेल. तर हे पत्र जे हेडमास्टराने अब्राहम लिंकनला लिहिलेलं आहे ते पण तेवढ्याच तोडीचं आहे. ते पण मी महाराष्ट्रातील सर्व पालकांना समर्पित समर्पित करत आहेत. तर हेडमास्टराने लिंकनला लिहिलेले पत्र ते पण मी समोर तुमच्या वाचून दाखवत आहे. प्रिय लिंकनजी, प्रिय लिंकनजी, या गुरुकुलातील आयुष्यात मला मिळालेले हे प्रथमचेच पत्र. आपली मानवजातीवर असलेली नितांत श्रद्धा आणि प्रकांड पंडिताच्या तोलामोलाच्या विचाराचा वारसा आपल्या मुलात असल्याची जाणीव मला आहे. त्याच्यात असलेल्या जाणीवांना आकार देण्याची जबाबदारी मी कर्तव्य म्हणून केव्हा स्वीकारलेली आहे. अर्थातच अर्थातच तो आपला मुलगा म्हणून नव्हे, तर या गुरुकुलातील माझा प्रिय शिष्य म्हणून. लिंकनजी, लिंकनजी, आपल्या आत्म्याच्या महात्म्याची मी त्याला ओळख करून दिलेली आहे. गुंडांना भिण्याचा आणि गुंडांनी त्याला घाबरवण्याचा जीवनामध्ये प्रश्न कधीच उपस्थित होणार नाही. कारण कारण एकदा आत्मा उन्नत झाला की त्या प्रबळ आत्मशक्तीपुढे गुंड आपली सारी हत्यारे फेकत असतात. शस्त्र आणि पैशाच्या बळावर तर गुंड जगत असतात. शस्त्र मोडता येतात आणि पैसा नष्ट होतो. लिंकनजी, लिंकनजी, या स्वार्थी राजकारणाच्या या जगात माझ्या प्रिय विद्यार्थ्याला आपण खेचू नका हो. आपण आपण राजकारणातल्या कुटील राजनीतीतही सक्षम राहिलात, मात्र केवळ भावना शब्दांनी या पुस्तकाच्या या जगात तो आपल्या राजकारणाचे धडे गिरू शकणार नाही. त्याला तुम्हीच शिकवा घरातल्या शाळेमध्ये, त्याला तुम्ही शिकवा घरातल्या शाळेमध्ये. त्याने चालवा वारसा तुमच्या तत्वाचा आणि तुमच्या विचारांचा, मात्र मात्र कधीच असू नये उत्तराधिकारी तुमच्या खुर्चीचा. तुमचा मुलगा म्हणून त्याला जन्म मिळाला हे त्याचं परमभाग्य, मात्र मात्र स्वतःच्या भाग्याचा निर्माता तो स्वतःच असायला हवा. या गुरुकुलातील शेकडो विद्यार्थ्यांसोबत त्याला सामान्य बनून यायला सांगा. तुमच्या कर्तृत्वाच्या पडछायेचा अहंकार शिवणार नाही याची मात्र तुम्ही पुरेपूर काळजी घ्या. मात्र मात्र त्याबरोबर तुमच्या कर्तृत्वाच्या तेजोवलयामध्ये त्याचे उमलणारे आणि फुलणारे आयुष्य करपणार नाही याची सुद्धा तुम्ही जाणीव ठेवा. त्याला त्याचा विचार करू द्या, त्याला त्याचा विचार करू द्या. तुमच्या विचाराची सक्ती त्याच्यावर कधीच लादू नका. तुमच्या आकाशाला गवसणी घालणारे श्रेष्ठत्व या उंच आकाशात तो भरारी घेईलच असं नाही. कदाचित कदाचित त्याच्या पंखातले बळ कमी पडतीलही. म्हणून त्याला जीवनामध्ये कर्तव्य शून्य म्हणून कधीच हिनवू नका.
जीवनामध्ये तो तो प्रयत्नांती सर्व काही शिकेलच. मी व माझे सहकारी त्याला शिकवतो आहे पुस्तकाला शब्दाचे अर्थ, लेख, आलेख, गणित. मात्र मात्र तुम्हालाही व्हावे लागेल त्याचे शिक्षक, कारण तो शोध घेतो आहे पृथ्वीच्या पोटातील रहस्याचा आणि नीती नियमांचा. येथील अनाकलनीय घटनांची उकल तुम्हाला करून द्यावी लागेल. मात्र मात्र त्यावेळी तुम्हाला वडिलांची भूमिका मात्र बदलावी लागेल. त्याला अभ्यास कर म्हणून कधी सक्ती करू नका. त्याला त्याची स्वतःची ओळख होऊ द्या. तुम्ही त्याची ओळख करून देण्याची फालतू खटपट करू नका. त्याच्या चिमुकल्या पावलाबरोबर चालण्याची सवय तुमच्या पावलांना लावा. त्याला शब्दांच्या आणि पुस्तकाच्या दुनियेमध्ये भटकू द्या. मात्र मात्र जीवनामध्ये भरकटेल तेव्हा तुमच्या समर्थ शब्दाची आणि कणखर हाताची साथ द्यायला मात्र कधीच विसरू नका. एका आदर्श पालकाचा मुलगा या गुरुकुलामध्ये ज्ञानार्जन करतो आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. या गुरुकुलातून बाहेर पडताना निश्चितच मानवजातीसाठी कार्य करणारा एक महापुरुषोत्तम म्हणून बाहेर पडेल याबद्दल मला यत्किंचितही शंका नाही. आपला जॉन स्टुअर्ट मिल. मित्रांनो, धन्यवाद, नमस्कार.
मैं सर को बहुत बहुत मुबारकबाद दूंगी कि इतना अच्छा काम कर रहे हैं और अगर ऐसे शिक्षक इंडिया में, मतलब हर जिले में एक भी मिलता है तो भारत का नाम रोशन हो जाएगा पूरी दुनिया में. कुछ भी हमारे से मदद है हर हर तरह की, मतलब तो हम आधी रात को आप कॉल कीजिए, हम लोग दोनों हाजिर हैं आपके लिए.
क्या बात.
ऐसे काम करने वाले लोग रहते नहीं है और जो है वो मतलब उनका बहुत हम सबको कदर करना चाहिए. और आपने ये बात कही सर कि मैं एक सामान्य शिक्षक हूँ, आप सामान्य बिल्कुल नहीं है. आपकी वजह से आपको अंदाजा आगे आएगा कि बहुत सारे स्टूडेंट बहुत बहुत ऊंचे मुकाम पे पहुंचेंगे.
क्या बात, thank you.
और मैं ये भी बताना चाहूंगी, मेरे पापा खुद टीचर थे, तो मेरे को टीचरों के लिए एक, क्योंकि मेरे पापा थे तो वो तो आदर है ही है और टीचर से पूरा मतलब समाज टीचर के हाथ में होता है कि वो समाज किस तरीके से घट सकता है. माँ बाप के बाद सबसे ज्यादा रोल अगर बच्चों की लाइफ में, यूथ की लाइफ में हो तो वो टीचर्स का होता है.
क्या बात.
तो मैं सर आपको बहुत दुआएं भी दूंगी, आप अपने मुल्क के लिए इतना अच्छा काम कर रहे हैं और आपको अल्लाह बहुत हिम्मत दे और आपकी नीयत हमेशा ऐसी इससे अच्छी और अच्छी होती जाए ताकि हमारे भारत का नाम रोशन हो दुनिया में.
Thank you.
और शुक्रिया बहुत बहुत सर, हम सबकी तरफ से.
नमस्कार. आज शाळेमध्ये थेट मुंबईहून मेहबूब कासार साहेब, जे महाराष्ट्र शासनाच्या राज्य कर विभागामध्ये डेप्युटी कमिशनर म्हणून ज्यांनी कामकाज पाहिलेलं आहे, ते सध्या सेवानिवृत्त आहे. साहेब आणि त्यांच्या सौभाग्यवती परवीन मॅडम शाळेमध्ये आले, विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. त्यासोबतच अब्राहम लिंकन यांनी हेडमास्तरास लिहिलेलं पत्र त्याचं वाचन केलं आणि हेडमास्तरांनी अब्राहम लिंकन यांना त्या पत्राचं दिलेलं उत्तर, जे सहसा आपल्यापर्यंत पोहोचलेलं नाहीये, त्या पत्राचं वाचन देखील साहेबांनी केलं.
साहेबांच्या मनाचा मोठेपणा पहा. हा माणूस सुपर क्लास 1 अधिकारी असून देखील तळागाळातील ग्रामीण भागातील धनगरवस्ती शाळेपर्यंत पोहोचतो. या ठिकाणी येऊन चिमुकल्या लेकरांना मार्गदर्शन करतो. सर, माणूस म्हणून जगायचं आहे. पद, प्रतिष्ठा, पैसा ह्या गौण गोष्टी आहेत. ज्या ठिकाणी चांगलं काहीतरी घडत आहे त्या ठिकाणी जाऊन आपण प्रेरणा द्यायला हवी. त्या ठिकाणाहून काही सापडतंय का ते घेऊन यायला हवं, हा विचार ठेवून आम्ही दोघं जण मुंबईहून इथपर्यंत पोहोचलो आहोत, असं त्यांनी नम्रपणे कबूल केलं. विचारांना आणि कृतीनं किती मोठ्या उंचीची माणसं आहेत ती. आज आपण पाहिलं तर या धकाधकीच्या धावपळीच्या युगामध्ये कोणासाठी जायला आपल्याकडे 5 मिनिटाचा वेळ नाही. त्यांनी काल प्रवास सुरू केला, रात्री पुण्याला मुक्काम केला आणि तिथून आज इथपर्यंत पोहोचले. शाळेतील चिमुकल्यांना खाऊ आणला, शाळेला 5,000 रुपयांची मदतही त्यांनी दिली. खर तर ज्या ज्या ठिकाणी अशी देवत्वाला प्राप्त झालेली माणसं पाहायला मिळतात तिथं नतमस्तक व्हावंसं वाटतं. आदरणीय साहेब, तुम्ही विचारांचा जो वारसा आम्हाला या ठिकाणी दिला, जे मार्गदर्शन तुम्ही केलं आहे आणि मॅडमनीही ज्या गोष्टी सांगितल्या त्या निश्चित पुढं काम करण्यासाठी बळ देणारे आहेत, ऊर्जा देणारे आहेत. मला सर्वांना सांगायला आवडेल की साहेबांनी त्यांचा नंबर या चिमुकल्यांना दिला आहे की आयुष्यामध्ये कधीही कुठलीही अडचण येऊ देत, पैशाची असू दे, ज्ञानाची असू दे, कुठल्या मार्गदर्शनाची, पुढं करिअर बाबत मार्गदर्शनासाठी मी तुमच्यासाठी सदैव उभा राहील, उपलब्ध राहील. किती मनाचा मोठेपणा आहे. बऱ्याच वेळा आपण असं पाहतो की आपला प्रायव्हेट नंबर आपण कोणाला शेअर करत नाही, नको परेशानी, कारण आपण आपल्याच विश्वामध्ये रममाण आहोत. पण या विश्वाच्या पलीकडे जाऊन असणाऱ्या मोठ्या विश्वामध्ये साहेब आपण खरं तर मुक्त विहार करत आहात आणि प्रत्येकासाठी उपलब्ध होतात. आपल्याला शाळेच्या वतीने आपले मनापासून धन्यवाद आणि मार्गदर्शनाबद्दल म्हणजे खरंच खूप धन्य आज दिवस झालेला आहे आणि खूप छान वाटतंय. मी जसं म्हटलं की भावनाही आज गोठले आहेत, शब्द फुटत नाही. Thank you वेळ दिल्याबद्दल. Thank you.
धन्यवाद. आम्ही सुद्धा आज खूप मोठी प्रेरणा आणि ऊर्जा स्रोत इथून घेऊन जातोय. सरांना भेटण्याची इच्छा आज पूर्ण झाली. 10 मार्च हा आमच्या जीवनातील एक अविस्मरणीय आमच्या दोघांच्यासाठी दिवस आहे असं म्हणेन. धन्यवाद.